हॅलो फ्रेंड, मी अस्मिता सोमनाथ जगताप, तुमची डान्स क्वीन. आज मी आलेली आहे चिवटी बारीला. तर चला बघूया मस्तपैकी चिवटी बारी. हे बघा, त्यांनी मस्त असा असा गेट हे केलेला आहे, सजवलेला आहे. तर चला मध्ये जाऊया आता. चला जाऊया मग. मस्त असं असं पायऱ्या पण आहे. हे बघा किती मस्त असं सजवलेलं आहे त्यांनी. ही बघा माझी मम्मी आहे. ही बघा माझी मम्मी आहे. हे बघा माझे पॅरेंट्स, माझी मोठी मम्मी, माझे पप्पा, माझे मोठे पप्पा. ही बघा माझी सोनी क्यूट क्वीन सुहानी, माझी बहीण. चला मग आता जाऊया मस्त चिवटीबारी फिरायला. बघा पायऱ्या बघा केवढ्या भारी आहेत बाई. ते बघा स्ट्रीटला,
एक थम्सअप घेतला.
ते बघा तिकडे मस्त असे असे धबधबे चालू आहेत. बघा बघा, हे बघा केवढं मस्त असं हे केलेलं आहे.
उचललं इथं त्यांचे.
चला आता पायऱ्या चढ उतरूया पटपट. तर तुम्हाला मी धबधबे दाखवते. ते बघा तिकडे मस्त असे असे धबधबे आहेत. किती भारी भारी असे तीन चार धबधबे आहेत. माझे पॅरेंट्स खाली येत आहेत, ते पण माझे पप्पा. हे बघा चिवचिवारीचे मस्त असे धबधबे अजून एकदा दाखवते तुम्हाला, किती भारी आहेत. ही बघा सुहानी कुठे गेली ग? ही बघा सुहानी. तर चला मग जाऊया आता. हे बघा मी धरणाचे हे बघा धरण जवळून दाखवते तुम्हाला मी आता. हे बघा माझी वडील, आई, माझे पॅरेंट्स जात आहेत. जाऊया. हॅलो, माझे वडील मागे आहेत. हे बघा. हॅलो, ती बघा माझी ती सगळे आई वडील, माझे मोठे पप्पा, माझी मम्मी जात आहेत. मम्मी हाय कर. खूप असा उतारा आहे, मला चढलं बी जात नाही हा भाई. खूप असा उतारला आहे. अरे बापरे बापरे बापरे. ते बघा माझे पप्पा येत आहेत. इकडे मम्मी हसत आहे. त्याला मी आता फायनली वरती चढलेली आहे, पण तरी थोडासा उतारा आहेच. हे बघा
जंगल.
किती मस्त जंगल आहे. हे माझे वडील येत आहेत.
किती वेळा दाखवशील पप्पांना?
मी अजून वरती आलेली आहे.
चिवटी बारी.
हे बघा मस्त असं असं चांगलं असं वातावरण आहे हे. फायनली मी कसं तरी जास्त तर वरती चढलीच आहे. हे बघा आता तर मी वरती चढलीच आहे, तर तुम्हाला मी सगळं परी हे चांगलं असं वातावरण दाखवून देईन. लय मस्त असं जंगल आहे. तर चला मी तुम्हाला वरती दाखवते फायनली.
बघा बघा, वाव, व्हेरी नाईस आहे.
गॉगल लाव ना.
हे बघा, मस्त असं वातावरण आहे. हवा बी खूप मस्त चालू आहे. ते बघा धबधबे बघा.
इकडे पण दाखव, राऊंड करून दिली.
फायनली खूप मस्त असं आहे.
हे बघ, खालून रस्ता आहे बघा.
लय मस्त असं आहे. बघा बघा, तिथं झेंडा पण लावलेला दिसतोय.
आणा.
मी जाईल खाली, मग तुम्हाला दाखवेल.